रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ भजन, ज्याला सर्व धर्म समभावाच्या नावाखाली भ्रष्ट करण्यात आलं होतं, मात्र पवित्र मूळ राम भजन काय आहे हे सर्वांना समजावे आणि इथून पुढे सगळ्यांनी हे पवित्र राम भजनच म्हणावे यासाठी प्रपंच परिवाराने आपल्या hindu प्रपंच या युट्यूब चॅनलवर हे पवित्र मूळ राम भजन सादर केले आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि पवित्र मूळ राम भजन पूर्ण ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि आपल्या hindu मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा.
तर विषय असा आहे मित्रांनो, विनोद तावडे यांना एका खोट्या प्रकरणामध्ये गोवण्याचा पुरेपूर प्रयत्न करण्यात आलेला आहे. मात्र निवडणूक आयोगाने जेव्हा विनोद तावडे यांच्या गाडीची, त्यांची आणि त्यांच्या खोलीची झडती घेतली तेव्हा त्यांना कुठलेही पैसे किंवा कुठलीही पैशाने भरलेली बॅग आढळून आली नाही. पण तरीही विरोधक विनोद तावडे यांचं नाव घेत भारतीय जनता पक्षाला टार्गेट करत आहेत. भोंगा राऊताने तर काल जल्लोषच साजरा करायला सुरुवात केली, जणू काही त्यांना असं वाटलं की आता आपण निवडणूक जिंकलेलो आहोत. मात्र आज मतदान सुरू झालेलं आहे. हिंदूंनो मतदान केलं की नाही? नसेल केलं तर चला निघा, घराबाहेर पडा, मतदान करा आणि मग परत घरी या. त्या अगोदर हा व्हिडिओ अवश्य बघून घ्या, कारण या व्हिडिओमधून तुम्हाला भकास आघाडीचा भंपकपणा लगेच लक्षात येईल. तर आता सध्या स्क्रीनवर जे फोटो तुम्ही बघत आहात ते फोटो आहेत rohit pawar यांच्या बाबतीतले, यांच्या संदर्भातले. झालंय असं की rohit pawar यांच्या baramati ॲग्रो युनिट क्रमांक तीन या साखर कारखान्याचे एम डी मोहिते नावाचे जे गृहस्थ आहेत ते नान्नज येथे मतदारांना पैसे वाटत होते, तेव्हा सरपंचांनी आणि ग्रामस्थांनी त्यांना रंगे हात पकडलं, चोप दिला, त्यांची झाडाझडती घेतली, तेव्हा त्यांच्याकडे एक लाख रुपये रोख रक्कम सापडली आणि त्यांच्यासोबत एक चिठ्ठी सुद्धा जी हस्तलिखित आहे ती सुद्धा मिळाली. त्यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये आतापर्यंत या मोहिते नावाच्या baramati ॲग्रो युनिट क्रमांक तीनच्या एम डी ने साठ लाख रुपये वाटलेले आहेत असं निदर्शनास आलेलं आहे. आणि या पावतीचे फोटो सुद्धा सध्या तुम्ही स्क्रीनवर बघत आहात मित्रांनो. आता दिव्य मराठी नावाचा एक पेपर आहे, वर्तमानपत्र, ज्यामध्ये विनोद तावडे यांच्या बाबतीतली पानभर मोठी बातमी छापण्यात आलेली आहे, फोटोज छापण्यात आलेले आहेत. मात्र त्याच बातमीच्या खाली एका छोट्याशा कोपऱ्यामध्ये एक बातमी आहे. ती बातमी अशी आहे, जामखेड, रोहित पवारांसाठी पैसे वाटपाचा आरोप, एक जण ताब्यात. आता बातमी ऐका. कर्जत तालुक्यातील राशीन परिसरातील वायसेवाडी फाट्यावर मतदारांना पैसे वाटप करण्यासाठी आलेल्या अमोल दत्तू जमदाडे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडून त्रेपन्न हजार आठशे साठ रुपये व दुचाकी जप्त करण्यात आली. हा व्यक्ती राष्ट्रवादी शरद पवार गटाचा उमेदवार रोहित पवार यांच्यासाठी पैसे वाटप करत असल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आलेला आहे. पण रोहित पवार यांनी या आरोपाचं खंडन केलं आहे. असंच खंडन त्यांनी स्वतः जे baramati ॲग्रोच्या माध्यमातून घोटाळे केलेले आहेत त्याचंही खंडन केलेलं आहे. त्यात वेगळं असं काहीच नाही. रोहित पवारांचं म्हणणं असं आहे की भाजपच्या पायाखालची वाळू घसरू लागल्यामुळे ते असे बेछूट आरोप करत आहेत. अहो, यांचे लोक धडधडीतपणे पैसे वाटप करत आहेत, ते पकडले जात आहेत. पकडले गेल्यानंतर त्यांनी आतापर्यंत कुठे कुठे पैसे वाटप केलेत याच्यात सुद्धा सगळ्या नोंदी सापडतायत, तपशील सापडतायत आणि हे भारतीय जनता पक्षावर आरोप करतायत की यांच्या पायाखालची वाळू सरकत चालली आहे म्हणून असले आरोप होत आहेत. खरं तर भकास आघाडीच्याच पायाखालची वाळू सरकत चाललेली आहे, कारण सकाळपासून आतापर्यंत बऱ्यापैकी लोकांनी मतदान केंद्रांवर गर्दी केलेली आहे. यंदा maharashtra विधानसभा निवडणुकीच्या मतदानाचा टक्का वाढणार आहे आणि हा वाढलेला टक्का नक्कीच काहीतरी वेगळा इतिहास रचणार आहे. supriya sule यांचं एक विधान नुकतंच आलेलं आहे. supriya sule यांचं असं म्हणणं आहे की रस्ते बांधणं, पूल बांधणं म्हणजे विकास नसतो. अहो, मग नेमका विकास म्हणायचा तरी कशाला? दहा एकरामध्ये शंभर कोटीच्या वांग्याचं उत्पन्न घेणं याला तुम्ही विकास समजता का? baramati ॲग्रो सारख्या कंपनीच्या माध्यमातून पंचवीस हजार कोटी रुपयांचा घोटाळा करणं याला तुम्ही विकास म्हणता का? शेतकऱ्यांच्या जमिनी हडपून, आदिवासींच्या जमिनी हडपून त्यांना तिथून हाकलून देऊन लवासासारखी एक अनेकांना देशोधडीला लावणारी सिटी उभारणं याला तुम्ही विकास म्हणता का? दुसऱ्यांच्या शिक्षण संस्था, दुसऱ्यांच्या सहकारी संस्था, साखर कारखाने लुटायचे, गिळंकृत करायचे, हडप करायचे, गडप करायचे याला तुम्ही विकास समजता का? दरवर्षी न चुकता प्राईम पॉइंट फाउंडेशन या खाजगी एन जी ओ कडून संसद रत्न पुरस्कार विकत घेणे याला तुम्ही विकास म्हणता का? याच supriya sule असं म्हटल्या होत्या की मी जर राजकारणात नसते तर पुण्यातल्या एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये, एखाद्या I T कंपनीमध्ये मी सी ई ओ या पदावर असते. ज्याप्रमाणे कर्मवीर भाऊराव पाटील यांची रयत शिक्षण संस्था यांच्या बापाने ढापली, गिळंकृत केली, तशीच एखादी I T company यांनी ढापली असती आणि त्या
ढापलेल्या I T कंपनीवर या सीईओ म्हणून नियुक्त झाल्या असत्या, कारण यांना मिलियन आणि बिलियन यातला सुद्धा फरक कळत नाही आणि या चालल्यात विकासावर गप्पा मारायला. maharashtra राज्यामध्ये रस्ते बांधणं, पूल बांधणं, इन्फ्रास्ट्रक्चर उभा करणं, मेट्रोचं जाळं पसरवणं, समृद्धीसारखे महामार्ग निर्माण करणं, लाखो कोटी रुपयांची गुंतवणूक, परदेशी गुंतवणूक राज्यामध्ये आणणं, याला supriya sule विकास म्हणत नाहीत. supriya sule विकास कशाला म्हणतात? तर मेहबूब शेख सारख्या बलात्काराला पाठीशी घालणं याला विकास म्हणतात. मुस्लिमांच्या सतरा मागण्या बिनशर्त लेखी मान्य करणं याला supriya sule विकास म्हणतात. हिजाबचं आणि तीन तलाकचं समर्थन करणं याला supriya sule विकास म्हणतात. supriya sule ज्या लोकसभा मतदारसंघातून खासदार झालेल्या आहेत त्या लोकसभा मतदारसंघातील अनेक गावांची अवस्था अशी आहे की अनेक गावातील लोकांनी आपल्या घराच्या समोर मोठमोठाले ड्रम ठेवलेले आहेत पाण्यासाठी. त्या गावांमध्ये अजूनही पाण्याची टंचाई आहे. कदाचित हीच टंचाई म्हणजे विकास असतो असं supriya sule यांना वाटत असावं. विनोद तावडे यांच्यावर तावा तावाने बोलणारे पवारांचे सगळे चाटुकार पत्रकार समर्थक रोहित पवार यांच्या baramati ॲग्रो युनिट क्रमांक तीन येथील मोहिते नावाच्या एम डी ला पैसे वाटप करताना रंगेहात पकडण्यात आलेला आहे. त्यांना आतापर्यंत कुठे कुठे कसे कसे पैसे वाटलेले आहेत रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये त्याचा सुद्धा तपशील समोर आलेला आहे. यावर आता पवारांचे चाटुकार पत्रकार काही बोलणार आहेत का? पवारांचे एकनिष्ठ आणि पवारांना शिरसावंद्य मानणारे त्यांचे समर्थक काही बोलणार आहेत का? हे असे पैसे वाटप करणे याला supriya sule विकास समजतात का? प्रश्न अनेक आहेत, याची उत्तरं या लोकांकडून अपेक्षित आहेत, मात्र हे लोक एकाही प्रश्नाचं उत्तर देणार नाहीत. अनेक जण म्हणत आहेत की कर्जत जामखेड मधून यंदा रोहित पवार पडण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे कदाचित रोहित पवार आणि भकास आघाडीच्याच पायाखालची वाळू सरकलेली आहे. राम शिंदे यंदा कदाचित रोहित पवार यांच्या विरोधामध्ये बाजी मारू शकतात असं कर्जत जामखेडचे अनेक मतदार बोलत आहेत. आज मतदान आहे, आज संध्याकाळपर्यंत चित्र स्पष्ट होईल की किती टक्के मतदान झालेलं आहे आणि मग एक्झिट पोल यायला सुरुवात होईल. मात्र एक्झिट पोलवर फारसा विश्वास ठेवण्यात अर्थ नाहीये मित्रांनो. तेवीस तारखेची वाट बघूया. मतदान करून आपण आपलं कार्य पूर्ण केलेलं आहे, आता तेवीस तारखेची म्हणजेच निकालाची वाट बघूया. रोहित पवार आणि supriya sule यांच्या भंपक विधानांचा लोकांना सुद्धा कंटाळा आलेला आहे, पण आपल्याला तुकडा मिळेल या अपेक्षेने यांचे चाटुकार सोशल मीडियावर यांचं जोरदार समर्थन करताना दिसून येतात. यांचं समर्थन करायचं म्हणजे काय करायचं? एक तर DEVENDRA FADANVIS आणि भारतीय जनता पक्षाला शिव्या द्यायच्या, अर्वाच्य भाषेमध्ये घाण बोलायचं आणि यांची म्हणजे रोहित पवारांची, sharad पवारांची आणि सुप्रिया सुळेंची तळी उचलायची. मनोज जरांगे यांची बाजू घेऊन भारतीय जनता पक्ष आणि DEVENDRA FADANVIS यांना अर्वाच्य भाषेमध्ये बोलणारे कोण आहेत? तर हे मनोज जरांगेंचे मराठा समर्थक नाहीत, तर हे मावा आघाडीचे समर्थक आहेत, हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. असो, मावा आघाडीचं कामच आहे खोटा नरेटिव्ह पसरवणं. मात्र हा खोटा नरेटिव्ह पसरला गेला आहे का किंवा लोकांना लक्षात आलेलं आहे का की हे लोक खोटा नरेटिव्ह पसरवतात हे आज जे मतदान होणार आहे त्यातून निदर्शनास येईलच. तेव्हा तेवीस तारखेची वाट बघूया मित्रांनो. अजून जर मतदान केलं नसेल तर पटकन मतदान केंद्रावर जा आणि मतदान नक्की करा. तो तुमचा नैतिक अधिकारच नाही तर तुमचं भविष्य ठरवणारा हा आजचा दिवस आहे. तेव्हा अजून जर मतदान केलं नसेल तर लगेच मतदान करून या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. पवित्र मूळ राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, स्वतः सुद्धा पवित्र मूळ राम भजन ऐका, आपल्या हिंदू मित्र परिचितांना सुद्धा ऐकवा आणि त्यांनाही आवाहन करा हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोडले जाण्यासाठी. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.